शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अरे वाजवा नाही वाजली तू तरी. आता काय राहिले रे वाजायची? फक्त एका तालुक्यातले एवढी गर्दी जर गोळा होत असेल तर आमचा महबूबभाई विधिमंडळात गेला म्हणजे गेला. आज 231 आष्टी पाटोदा शिरूर कासार मतदारसंघ या मतदारसंघाचे महाविकास आघाडी आदरणीय शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, काँग्रेस या सर्व पक्षाचे अधिकृत उमेदवार महबूब इब्राहिम शेख यांच्या प्रचारार्थ आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा ताई सुप्रियाताई आणि व्यासपीठावरील या विभागाचे खासदार बजरंग बाप्पा आणि सर्वच नेते मंडळी, सर्व पक्षाचे घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी आणि समोर बसलेले सर्व माझे प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आज तुमचा आमचा सर्वांचा भाऊ, जो भाऊ 24 तास 365 दिवस तुमच्या सुखात दुःखात सहभागी होण्याचं काम करतो, तो भाऊ आज आपल्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी या मतदारसंघाचा जो विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आपल्या समोर निवडणुकीच्या निमित्ताने उभा आहे, त्या भावाच्या पाठीशी उभा राहणं तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. महबूबभाईंबद्दल जर बोलायचं म्हणलं तर 24 तास 365 दिवस नेहमी सर्वसामान्यांचं दुःख ते माझं दुःख, गोरगरिबांची अडचण ती माझी अडचण ही समजून चालणारा हा आपला एक सहकारी आणि हा आपल्या भागातला आपल्या मतदारसंघापुरता नसून या राज्यातील अनेक तरुणांचा ऊर्जा स्रोत म्हणून महबूबभाईंकडे पाहिलं जात आहे आणि तो ऊर्जा स्रोत आज तुमच्या समोर निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी उभा आहे. आदरणीय पवार साहेबांनी जो विश्वास टाकला, पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी जो विश्वास टाकला, तो विश्वास खऱ्या अर्थाने सार्थकी ठरवण्याचं काम तुमचं आमचं सर्वांचं आहे. त्यामुळे सर्वांना सांगतो, अभिनय तो कभी नाही. या मतदारसंघाला एक जर वेगळ्या उंचीवर घेऊन जायचं असेल तर आदर्श असं नेतृत्व विधिमंडळात, विधान भवनामध्ये गेलं पाहिजे. आणि ते आदर्श नेतृत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो असे आपले सर्वांचे लाडके मेहबूब शेख, त्यांच्याबाबत खऱ्या अर्थाने नेहमी प्रत्येकाचा सुखादुःखात विचार करणारा हा व्यक्ती. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आता फक्त राहिले 5 दिवस राहिले, 4 ते 5 दिवस, 5 दिवस या माणसासाठी तुम्ही द्या. पुढले 5 वर्ष तुमचा शिपाई म्हणून, तुमचा सेवक म्हणून मेहबूब भाई काम करेन हे या ठिकाणी सांगतो. फक्त 5 दिवस द्या तुम्ही. 5 दिवस या मतदारसंघाच्या विकासासाठी, या मतदारसंघाचा जो विकासाचा जगन्नाथाचा जो रथ खचलेला आहे तो बाहेर काढण्यासाठी आपल्या विचाराचा सर्वसामान्यांना बरोबर घेऊन चालणाऱ्या, समाजामध्ये शांतता टिकून ठेवण्याचं काम करणारा आपला सहकारी विधान मंडळात गेला पाहिजे. मी पाहिलं आता माझ्या हातात एक पॉम्पलेट आलं. अरे जाती जातीमध्ये भांडणं लावून जर राजकीय पोळी भाजणार असेल तर तुम्हाला ही जनता कधी माफ करणार नाही, ही जनता कधी तुम्हाला माफ करणार नाही. अरे बहुजन समाजाला घेऊन चालणारा आपला सहकारी म्हणून महबूबकडे पाहतो आपण. हा आपल्या विचाराचा सहकारी आपल्या समोर निवडणुकीच्या माध्यमातून उभा आहे. त्यामुळे तुमची आमची सर्वांची जबाबदारी. आणि 20 तारखेला, येत्या 20 तारखेला तुतारी अशी काही वाजली पाहिजे तर त्या तुतारीचा आवाज, हे कार्यकर्ते जरा माझ्या तालमीतले दिसते. नंतर नंतर बाळा, नंतर नंतर मीटिंग आपली, लय पक्के दिसतात. अरे गाव म्हणलं सगळ्या प्रकारचे लागतात. 20 तारखेला अशी काय तुतारी वाजवायची, तिचा आवाज 23 तारखेला डायरेक्ट मुंबईमध्येच घुमला पाहिजे. आणि तुम्ही आम्ही सर्वजण गुलाला 23 तारखेला न्हावून गेले पाहिजे. आणि पुढच्या 2 दिवसात विधान भवनामध्ये असा आवाज घुमला पाहिजे, मी महबूब इब्राहिम शेख ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित केलेल्या ही असा आवाज कुठे तुमचा घुमला पाहिजे, विधानमंडळात घुमला पाहिजे, हेच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी. अरे मागच्यांचं काय भानगड रे. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खासदार साहेब, आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करत असताना आपला विजय कसा खेचून आणला होता त्याचप्रमाणे महबूब भाईंचा सुद्धा विजय ही जनता खेचून आणेल यात काही शंका नाही. तुम्हाला धन्यवाद देतो आणि.